स्टार्ट.
आधार फाउंडेशन रुकडी मार्फत प्रत्येक रविवारी श्रमदान केलं जातं. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत श्रमदान केलं जातं. आज आपण इथं इरिगेशन ऑफिसमध्ये श्रमदानासाठी सगळे उपस्थित आहोत आणि हेच कार्य कायम सुरळीत राहावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि श्रमदानाचं आधार फाउंडेशनचं काम खूप मोठ्या परीने पर्यावरणासाठी चालतं आणि हेच काम असं सतत चालावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया.